तर समाज कल्याण विभागाच्या तत्कालीन प्रादेशिक उपायुक्त जयश्री सोनकवडे, वॉर्डन वैशाली कळासरे यांच्याविरुद्ध छावणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल.
समाज कल्याण विभागाच्या तत्कालीन प्रादेशिक उपायुक्त जयश्री सोनकवडे व वॉर्डन वैशाली कळासरे यांच्याविरुद्ध छावणी पोलीस ठाण्यात बुधवारी गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्यांच्याविरुद्ध समाज कल्याण वसतिगृहात कंत्राटी तत्वावरती काम करणाऱ्या महिला कर्मचाऱ्यांना घरी बोलावून मसाज आणि घरकाम करून घेण्यासह वैयक्तिक कामे करायला लावल्याचा आरोप आहे.
4 महिलांनी या प्रकरणात छावणी पोलीस ठाण्यात तक्रार दिली होती. तक्रारीनुसार 2023 मध्ये त्या समाज कल्याण विभागात कंत्राटी पद्धतीने सफाई कामगार म्हणून रुजू झाल्या. एप्रिलमध्ये वॉर्डन वैशाली कळासरे यांनी त्यांच्यासह अन्य महिला कर्मचाऱ्यांना समाज कल्याण विभागाच्या तत्कालीन प्रादेशिक उपायुक्त जयश्री सोनकवडे यांच्या पडेगावच्या घरी काम करायला सांगितलं, अन्यथा कामावरून काढून टाकण्याच्या धमक्या दिल्या. त्यामुळे इच्छा नसतानाही तक्रारदार महिलेसह अन्य महिला त्यांच्याकडे काम करायला गेल्या. त्यावेळी सोनकवडे यांनी त्यांच्याकडून मसाज करून घेण्यासह सर्व प्रकारची घरगुती कामं करून घेतली. त्यात चूक झाल्यास त्या अश्लील शिवीगाळ करत होत्या असं तक्रारीत म्हटलं आहे. छावणी पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी असलेले सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर विवेक जाधव यांच्या आदेशावरून या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास केला जातोय. विशेष म्हणजे सोनकवडे या महिला कर्मचाऱ्यांकडून मसाज करून घेत असल्याचे व्हिडिओ सुद्धा यापूर्वी व्हायरल झाले होते. त्यावरून सोनकवडे यांनी व्हिडिओ व्हायरल करून बदनामी करणाऱ्यांविरुद्ध पोलिसात तक्रारही केली होती. त्यानंतर आता सोनकवडे आणि वॉर्डन कळासरे यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल झाल्याने या प्रकरणाला वेगळं वळण मिळालं आहे. दरम्यान तत्कालीन प्रादेशिक उपायुक्त जयश्री सोनकवडे यांनी त्यांच्या कार्यकाळात केलेल्या कर्तव्यात अनियमिततेसंदर्भात त्यांची समाज कल्याण विभागाचे सह आयुक्त यांच्या समितीने चौकशी केली असून त्यांच्यावरती भोजन ठेका आणि कर्मचाऱ्यांच्या CR प्रकरणी आणि अन्य विषयी आरोप लावण्यात आले होते. यावरती विभागाच्या सचिव स्तरावरती चौकशी अहवाल सादर झाला असून त्यावरती शासन स्तरावरती काही कारवाईचे आदेश देण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. धन्यवाद.